राम राम शेतकरी मंडळी, मी आयडियल ॲग्रिसर्च कंपनीचा प्रतिनिधी रमेश khandekar. आज आपण टमाट्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर ह्या प्लॉटमध्ये आपण सगळं आयडियलचं पॅकेजचं पूर्ण नियोजन ह्या प्लॉटमध्ये दिलेलं होतं. तर आजच्या घडीला आपण ह्या परिस्थितीमध्ये पाहू शकतो, ह्या वर्षी एवढं मोठ्या प्रमाणात पाऊस पडून सुद्धा प्लॉटची कंडिशन आणि क्वालिटी एकदम छान बनलेली आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे ह्या शेतकऱ्यांनी अं, लागवडीपासून ते आज रोजीपर्यंत पूर्ण व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केल्यामुळं आणि आयडियल कंपनीचे सर्व प्रोडक्ट वापर केल्यामुळं ह्या प्लॉटची क्वालिटी एकदम छान राहिलेली आहे. कारण त्याचं म्हणजे ह्या पिकाला हा पिकाला आपल्याला जे पाहिजे ते आपण ह्या ठिकाणी आपण दिलेलं आहे. तर आजच्या घडीला आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो की आज माल बघू शकतो की आज सुद्धा मालाची क्वालिटी एक नंबर आहे आणि बाजारामध्ये सगळ्यात जास्त आज ह्या शेतकऱ्याला दर चांगला भेटत आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे फळाची क्वालिटी आणि ह्याची उत्पादन जास्त भेटलेलं आहे आणि त्या शेतकऱ्याला आज खूप समाधान भेटायला आहे की आयडियलचे प्रोडक्ट वापरल्यामुळं त्या शेतकऱ्याला प्लॉट पण चांगल्या पद्धतीने आलेला आहे आणि त्याच्यापेक्षाही महत्त्व म्हणजे फळाची क्वालिटी आणि गुणवत्ता ही चांगली भेटल्यामुळं हा शेतकरी आयडियल कंपनीच्या प्रोडक्टवर खूप समाधानी आणि खुश आहे. तर सर्व शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त आयडियल कंपनीचे शेतकऱ्यांनी प्रोडक्ट वापरावं आणि आपल्या पिकाची क्वालिटी आणि गुणवत्ता चांगली वाढवावं आणि आपलं उत्पन्न वाढवावं. धन्यवाद.